आता वहिनी राहील.
ये कोमल,
हे लपल्यात, इकडंच लपल्यात बघ.
कोमल आताच ये, नाही तर परत उड्या मार.
होय, ये रडा लागत आहे. या की.
ये काय
Good morning, welcome to my new vlog.
पाणी तापलं तरी नाव ठेवतात, काय पाणी तापलं आणि गॅस महिन्याच्या आत संपतो तर ओरडतो.
छान तापलेलं आहे पाणी, पाणी छान तापलेलं आहे.
हा
आता का आता का नाही नाही पैशासाठी नाही समाधान वाटते.
पाणी छान तापलं.
या बघा,
आज चहा पिताय का? गुडघे राहू द्या.
का
आता टोप नाही तरी रिकाम, टोपच रिकाम नाही तो.
हा
ते गॅस मोकळा झाला आहे.
आहे मोक्या टायमाला तुमचा गॅस नसती का?
झालं की आता किती दिवस झाले पितायच की.
अहो चार दिवस झाले आता, राहू दे एखाद दिवस, काय अडचण.
हे बघा, हे बघा, वाफ येईल वाफ पाण्याची. काही सुद्धा बोलणार नाहीत अशा वेळी, काही सुद्धा नाही. आठ वाजून गेल्या तरी, आठ वाजा लागले तरी आंघोळ व्हायची व्हायची आहे. व्यायाम करून गार पाण्याने करत नाहीत, गरम पाण्याने करतात असं आम्हाला पहिलं म्हणत होतं. चला उरकू, मम्मीला हेल्प करू थोडीफार, लादी झाडू, परत भेटू तुम्हाला. मस्तपैकी कवळं ऊन आलेलं आहे. चिम चिमण्यांचा किलबिलाट पण ऐकू येत असेल तुम्हाला. चला काम उरकू, नाही तर लय टाइम लागेल परत.
बघू बघू ये.
आंघोळी घालायची आता साहेबांना, कडक उन्हात आंघोळी.
बस खाली, खाली बस. इकडं नाही लावायचं रे,
आलेला आहे साहेबांचा फोन, उचला. हो हां, चला आंघोळी घालू तुला.
इकडं इकडं
चला चला आंघोळी घालू आणि मग तुम्हाला भेटू.
ए कोण आलंय?
मी नाही सोडूंगा.
कोण बोलव त्याला रे?
येत नाही ते आता असं.
कोण आले रे? कोण ओल कोण ओल कोण आलंय? गाडीला गेले, गाडीला गेले. पोळा त्या सायले रस्ता
नाही
आलाय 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 परत. या आपला या जेवाय, चला चला या जेवाय. गरम केलं बाहेर गेले का
ये नाही, तुम्ही जरा करून द्या.
मग आता वाई काय करू मग? ये बाया ये पिलू.
कोण आलं?
कोण नाही बाया, कोण नाही, आपण
कोण कोण आलंय?
हा हा हा
आहे, कोण नाही. <laughs> काय ते वास लागला, वास लागला तिथे गेला का ते जाते का ते काय
कोण? बघ बर कुठं आलाय, कुठं आलाय बघ बर, कुठं आहे बघ बर प्रदीप, प्रदीप कुठं आहे बघ बर.
वास लागलेला आहे. ये इकडे ये बा ये, चल
पाणी पितो.
ते जास्त खुश झालं पाणी पिते वाटतं.
जेवायच्या वगैरे हे लावा चार्जिंग आपला पंप देऊ दणका उन्हात, उन्हात देऊ दणका, दोन तासाचं काम एका तासात नाही मी देते की मला तुम्हाला काय झालं उन्हात त्याला काय नाही, जाऊ दे.
थांबा, परत जेवण झाल्यावर. मी नाही देत उन्हात दणका. हा झालं का?
बघू
सोप्यावर जा, सोप्यावर.
तिकडे बाहेर जा, बाहेर जा, तिकडे बाहेर.
सोप्यावर जा.
बस खाली तिथे बस आहे जावा.
अरे सोप्यावर जा तर. अरे ब- सोप्यावर जा म्हणतोय.
अरे मग यायचं बस तिथे यायला पुढं.
बघी.
तसं पाहिजे, तसंच पाहिजे. सोप्यावर जा म्हणतो जर ऐकलं नाही.
ये इकडे इकडे ये, खुर्ची बस बस खुर्ची.
तसंच पाहिजे.
बस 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 तू बस.
आता कसं होते, आता आता होते कसं, आता मी नाही सोडणार तुला.
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
आता अजिबात सोडत नाही मी तुला.
लव बघे बघे.
वहिनी राहिल्यात आता, आता वहिनी राहिल्यात.
ये.
नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ये कोमल.
हे लपल्यात, इकडंच लपल्यात बघ.
कोमल.
ए, नाही बाबा, मी नाही.
आताच ये, नाही तर परत उड्या मारणार.
होय, ये रडा लागत आहे या की.
ये काय नाही करत.
आ? पप्पा बोलव पा.
काय
पप्पा ना माझ्या अंगावर येतो बाबा. मी नाही.
नाही येत, ये.
नाही येत आता, येत.
मी नाही पप्पा.
अगं दोन जर थोडं निघाल का?
मग बस परत परत ना मग हे
आला असता तुझ्या.
नाही येत, आला असं लगेच गोंजर त्याला थोडंच.
करल तुझ्या.
अरे बाबा, पाय खालच्या घालतो
आता तुम्हाला काय करणार पण नाही.
ग बसा.
नाही तर हे बघा.
पाच मिनिट तेवढंच करणार का नंतर?
काहीच नाही करणार. हे बघा, मुद्दाम करते जरा.
धरू दे, परत अडवायचं नाही.
बघ की.
ती म्हणणार ही दडून कुठनं बाहेर पडली.
हा,
हा, दडून कुठनं बाहेर, दमाने एकदम बसायचं गपचूप.
असं असतंय.
आला का सोडायचं.
मिन्नी खुशी आहे, मिन्नी खुशी.
धरलं तर. हा हा.
तिकडे गपचूप येऊन कोणतर बसलंय.
गोंजर थोडं हे कर.
गोंजर जरा.
सेम सेम पीच म्हणा, मी पण काळा, तुम्ही पण काळा घातलाय.
काम आहे.
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस.
झाला, संपला विषय.
प्या.
चला जेवू, बारा वाजून गेल्यात.
हा, चला उठा. कुठं?
आज मसाला भात आहे. ही भाजी बघूनच आता
हा
छोटी वाली ठेवा पाहिजे होती पण देव बापरे.
युपी मिक्स भाजी सगळी. आज जेवायला लयच वेगळं आहे.
इकडे घे.
आणि भाकरी आहे आणि दोन चटणी.
आज बघूया म्हणून भाजी आहे दादा,
बघा
ना.
वेगळं कसं आहे तेव्हा.
हां.
ही भाजी मिक्स भाजी. चला सुरू करू.
कुठे गेला आपण? हिरवी म्हणजे लागलाय चार्जिंग.
Yes boss, yes, ओके.
हा झालंय पूर्ण. चला घे काढा.
बरं पप्पा म्हणतो झोपायला लावून.
हे बघा काय झोपा लावला. चार वाजलेले आहेत आता, सगळी रानात पळा लागलेले आहेत. बघ्या सोडून
झालं का नाही? पुरतोय का
नुसता दंगा आणि कालवाच आहे, दुसरं काही नाही.
दादा?
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
दादाच काम तर नुसतं आपलं बोलायचं असतं, तेवढं करायचं नाही.
हा नुसता कालवा आहे की ना. बघ्या इकडे चल इकडं.
बघ्या धर दादा, दादा धर, दादा धर, दादा धर. बघा दादा मला कावते तर दे दे दादा.
हे बघा चला जाऊ.
ए, उडून चालायचं नाही काय निघून निघून.
नाही वडत नाही, वडू नका, बास तेवढंच आहे.
ये बघा तुला बाहेर.
चलो.
दादांची मजा कर. बघ्या बघ्या, पळ पळ, ये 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 ये, दादाला धर, मजा कर दादाची.
तर चला, रानात जरा काम आहे ते करू आणि मग तुम्हाला आल्यावर भेटू. चला तर चला जाऊ. बघायला फिरवायला आलेलो आहे. शेटजी आलेले आहेत आज फिरवायला, मी आणि शेटजी.
सेठ जी, ये बड़े साहब है, हम कामगार लोग हैं.
तर ऐसा आहे. चला चला फिरवू आणि मग जाऊ घरी. अडीच तास लागले हो हे करायला रान.
मालक मालक होता है, नौकर नौकर होता है.
देखावा आयो सब कुछ. काय आता जेऊया. चला सुरू केलेलं आहे.
फि फेकून द्यायची म्हणते कशाला फेकून फेकायला म्हणतं कशाला.
आज कशाची भाजी?
टमॅट्याची भाजी, वांग्याची,
टमॅटोची भाजी आहे. पप्पा मुळा हे करतात आणि इकडं वांग्याचं कालवण आहे, इकडं भाकरी आहे स्पेशल आणि शेंगा स्पेशल.
वांग्याचं वांग्याचं शेंग.
शेंगदाण्या चटणी आहे, इथं जवळ कारड्या चटणी आहे
यांना लय लागते चटणी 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 तिखट, काय दुसरं काय नाही, तिखट लय लागतं.
आणि मिरचा घ्या आता
चला सुरू करू, खाऊ.
मिरचाच घ्या.
चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.